लक्ष्मी नरसिंह देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानामध्ये या ठिकाणी आज आदतचे 20 गट झाले, देशाचे 8 गट झाले, 7 सेमी आणि 1 फायनल. उपस्थित सर्व बैलगाडी मालकाचं, चालकाचं आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी आला, उपस्थित झाला, मैदानाची शोभा वाढेल त्याबद्दल. तसेच या ठिकाणी आजच्या मैदानातील निकाली पंच त्यांनी या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी व्यवस्थित काम केलं. विशेषमध्ये या ठिकाणी नरसिंह गावचं भूषण ज्या लक्षात घ्यायला सबंध महाराष्ट्रामध्ये आपलं नाव लौकिक केलं आणि या ठिकाणी एक एक काळी हिंद केसरी म्हणून नावारूपात झालेले या ठिकाणी दिलीप ड्रायव्हर नरसिंहपूरकर यांचं या ठिकाणी लाख मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल या ठिकाणी आपले मनापासून धन्यवाद. भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. लक्ष्मी नरसिंह देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं नरसिंहपूरकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 6 आणि 7 नंबरचा बक्षीस या ठिकाणी विभागून दिलं जातो. ते त्या या ठिकाणी आजच्या या ठिकाणी दोन गाड्या या ठिकाणी विभागून या ठिकाणी बक्षीस दिलं जातं. त्या मैदानातले 1 नंबर तासल गाडी पाळू स्वामी समर्थ बजरंग श्रीकृष्ण माळे आबैचीवाडी शिरंबे आणि तास क्रमांक 2 वरून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न अमोल माने नरसिंहपूर या दोन्ही गाडीला आजच्या मैदानामध्ये 6 आणि 7 बक्षीस या ठिकाणी विभागून दिलं जातं. आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य असं मैदान लक्ष्मी नरसिंह देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं सुंदर आणि एक शिस्तबद्ध मैदान नरसिंहपूरकरांचं मैदान. त्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी रेणुका माता प्रसन्न शेणे करांचा पिस्तूल येरणी पाणीकर या गाडीचा 5 नंबराला सुंदर अशी गाडी पाली पिस्तूल आणि दिलबरची गाडी. आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी 4 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी कुमारी अनुष्का अमित खांबे इस्लामपूर तुळसा या गाडीचा आजच्या मैदान 4 नंबराला भव्य दिव्य नरसिंहपूरकरांचं मैदान. आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी भैरव प्रसन्न इंजिनियर अभिषेक बोपते कोणेगाव मसूर या गाडीचा 3 नंबरला सुंदर अशी गाडी पाली रॉकी आणि शंभू. भव्य दिव्य असं मैदान लक्ष्मी नरसिंह देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं नरसिंहपूरकरांचं मैदान. आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा 2 नंबरला सुंदर अशी गाडी पाली चलवानी राजा आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी लक्ष्मण नरसिंह देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केले सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान नरसिंहपूरकरांचं मैदान. आणि आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री सचिन नाना थोरात नरसिंहपूर शेरोले या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पाहिली वशा आणि महिब्याची गाडी. उपस्थित सर्व गाडी मालकाचा चालकाचं समर्थ चालकाचं पुन्हा एकदा या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी आला, कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल.
घ्या चला बक्षीस.